हे गाव आहे असंच होतं, प्यायला पाणी नाही, जेवायला अन्न नाही, अर्धपोटे झोपतात. पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या गावात. आता बावीस वर्ष झाले, कुठल्याच दुकानात बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही. कुठल्याच दुकानात नाही, बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू. तर जर आपण सगळ्यांनी गावच्या लोकांनी एकत्र येऊन जर निर्णय घेतला तर होऊ शकतं. पस्तीस दारूच्या भट्ट्या असणाऱ्या गावात आज बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही. फक्त लोक एकत्र आले पाहिजे. घोटाळा कुठं होतो? निवडणूक आली की घोटाळा होतो.
बरोबर.
पक्ष आणि पार्ट्या, तो मोठा की मी मोठा, त्याच्यामुळे घोटाळा. इथं पक्ष आणि पार्टी नाही म्हणून होतोय, पक्ष नाही पार्टी नाही म्हणून लोक एकत्र येऊन करतात. गाव एक कुटुंब आहे. साडेतीन हजार लोकवस्तीचं गाव एक परिवार आहे, परिवार कुटुंबासारखं आहे. भांडण नाही, तंटा नाही. असं गाव, अशी गावं झाली तर देश उभा राहील. गांधीजी म्हणत होते मला देश बदलायचा असला, जे देश बदलायचा असेल तर आधी गाव बदललं पाहिजे. गाव बदलल्याशिवाय देश बदलणार नाही. पण गाव बदलण्यासाठी गावातली माणसं बदलली पाहिजे. आता पाय तुम्ही जे पाहिलं आहे, पाहिल्यानंतर काय प्रश्न निर्माण झाले? तिकडे शाळेकडे जाऊन आले ते,
हो.
काय प्रश्न निर्माण झाले?
अशा प्रकारची जी सुधारणा आहे ते म्हणजे प्रत्येक गावामध्ये झाली पाहिजे.
तर
असं प्रत्येक गाव का होत नाही आपल्याकडं, हा प्रश्न निर्माण होतोय. त्यासाठी लोकांनी एकत्र आलं पाहिजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
नाही, मला लिडरशिप महत्त्वाची, लिडरशिप ज्यांनी गावात करायचं आहे तो सांगणारा कोण आहे, त्याचं चारित्र्य शुद्ध असायला पाहिजे, आचार शुद्ध पाहिजे, विचार शुद्ध पाहिजे, जीवन निष्कलंक पाहिजे, निष्कलंक. वाईट गोष्टींचा डाग नको जीवनात. शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग, अपमान पचवायची शक्ती, हे गुण असले पाहिजे लिडरशिपमध्ये. सगळ्याकडून होणार नाही, कोणाला तरी त्याग करावा लागतो. शेतीमध्ये दाण्याने भरलेले कणसं दिसतात, दाण्याने भरलेले भरघोस कणसं दिसतात, पण त्यासाठी एका दाण्याला आधी काढून घ्यावं लागतं, मग कणसं दिसतात. कोणाला तरी काढून घ्यावं लागतं. आता मी इथे ठरवलं की काढून घ्यायचं. वयाच्या सतरा वर्षात लग्नच नाही करायचं ठरवलं. आता नव्वद वर्ष झाले. गावात घर आहे, शेतीवाडी आहे, भाऊ आहेत. साठ वर्ष झाले घरात जाऊन, परत घरात नाही. भावांच्या मुलांची नावं काय आहेत माहीत नाही. तेव्हा तेव्हा असे गाव होते. कोणाला तरी त्याग करावा लागतो, त्यागाशिवाय होत नाही. काय प्रश्न आहेत सांगा.
परंतु बघा साहेब, आपल्यासारखी काही अशी छोटी गावं जर सोडली तर आपल्या ग्रामीण भागाचं जर आपण राजकारण बघितलं आज, तो जो एखादा पुढे जातोय ना तर त्याला मागं ओढण्याचा जास्त प्रकार ग्रामीण भागामध्ये होत आहे.
त्याग करणे.
एखादं काम करत असेल तर कामाला आडवं येणे, काहीतरी आर टी आयचा ऍक्ट तुम्ही जो लागू केला त्याचे लोक गैरफायदे घेतात त्याचे ते त्याच्या अंतर्गत खोटे अर्ज करणे.
विशेष म्हणजे मी मी कुठल्याही पंचायतीचा मेंबर नाही, सोसायटीचा मेंबर नाही, कधी इलेक्शन लढवत नाही. जी करायची ती सेवा करायची, जनतेची सेवा. इथं तेलाचे घाणे पाहिले का तुम्ही?
हो, बघितलं.
तेलाचे घाणे सगळ्या गावाला तेल, करडईचं, सूर्यफूल, आजार होणार नाही.
कढईचं तेल खाल्लं तर आजार होणार नाही. माझं नव्वद वर्षाचं वय झालं, मी तेच तेल खातो, ठणठणीत आहे.
शुगर बीपी वगैरे काहीच नाही.
हं?
शुगर बीपी वगैरे काहीच नाही. कोणी नाही. ते आमच्या गावच्या स- महिला सरपंच आहे,
सरपंच
सरपंच आहे, महिला सरपंच.
चांगलं आहे.
तुमचा काय असा प्रश्न आहे? सांगा ना.
चाल चाल चाल.
उभे राहते.
राम.
शोभा तिथे उभे राहा त्यांच्या.